नमस्कार मंडळी, मी शिवन्या. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल की काय आज मी दाखवणार. आज मी माझ्या वॉर्डरोबची टूर तुम्हा सगळ्यांना दाखवणार आहे आणि कोणतेही ऑर्गनायझर न वापरता मी माझं कपाट कसं सेट करते अगदी साध्या पद्धतीने ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता चार महिने मी माझ्या माहेरी गेली होते, त्याच्यामुळे माझ्या वॉर्डरोबची हालत काहीशी अशी झालेली आहे, तर तुम्ही थोडं समजून घ्या, कारण का आल्यानंतर मा माहेरून सासरी आल्यानंतर खूप कामं होती, त्यामध्ये वॉर्डरोब इतका मेसी झालेला आहे की आता उघडलं तर सगळं माझ्या अंगावरच पडणार आहे. तर प्लीज तुम्ही, हां इकडे पिल्लू पण आहे, ये हाय कर, ये हाय कर, ये चहा आणला तुम्हाला, हे बघ चहा आणलाय सगळ्यांसाठी, thank you. <laughs> चला तर मग तुम्हाला मी दाखवते माझ्या वॉर्डरोबची सध्याची परिस्थिती काय झालेली आहे. आणि हा व्लॉग मी तुमच्यासमोर शेअर करण्याचं कारण एकच आहे की कुठलाही ऑर्गनायझर आपल्याकडे नसताना आपण कशा पद्धतीत आपलं कट कपाट छान पद्धतीने आवरून ठेवू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. असा काहीसा माझ्या वॉर्डरोबचा सध्याची हालत झालेली आहे. काय देते आईला चहा? कशी पिऊ मी? Thank you. इथे आई काम करून दमते म्हणून तू चहा आणला का? हा त्यांना दे, सगळ्यांना दे, सगळ्यांना दे, सगळ्यांना दे चहा. उचल नीट दे. अरे बापरे, मुली म्हटलं की हे सगळं आलं, संसाराला लागले आत्तापासूनच. Thank you baby.
हे प्लास्टिकचे पेपर आहेत, हे मी आता इथे खाली अंतरणार आहे. हे मी जॉबला जायचे स्कॅन सेंटरमध्ये, तर ते फिल्म ज्या असतात एक्सरे किंवा सी टी एम आरच्या ज्या फिल्म येतात त्या फिल्म या पेपरमध्ये येतात. तर मी बऱ्यापैकी पेपर घेतले होते आणि दरवेळेस मी साठले की घेऊनच यायचे. आणि हे कसं आहे, रियुजेबल आहे, म्हणजे हे खराब जरी झाले वरून तरी यांना आपण ओल्या फडक्याने पुसू शकतो किंवा वॉश करून सुद्धा आपण हे वाळवून घालून वापरू शकतो. त्यामुळे हे खरंच खूप छान आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने छान राहतात वॉर्डरोबमध्ये आपल्या. आता हा पूर्ण जो एक खण आहे याच्यामध्ये मी माझे सगळे इथे नवीन ओढणीवाले जे ड्रेस असतात तर ते मी ठेवलेले आहेत. या खणामध्ये सगळे ओढणीवाले ड्रेस आहेत नवीनवाले, आणि इकडे सगळे कुर्ती आणि जे आपले प्लाझो किंवा पॅन्ट असतात तर ते सगळं कलेक्शन मी या साईडला ठेवलेलं आहे. फक्त हा जो छोटासा एक चौकोन आहे यात माझे नवीन कपडे आहेत. परी इथं चाललंय सगळं काढायचं, इतका पसारा आता आवरायचा आहे. नको काढू बाळा, मी काढते ना. फायनली माझं वॉर्डरोब रेडी झालेला आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीत मी ऑर्गनाईज केलेला आहे. माझ्याकडे फक्त ऑर्गनायझर म्हणून हे जे काही पाऊच आहे याच्यामध्ये माझे पर्कर्स आहेत आणि याच्यामध्ये माझे ब्लाउजेस आहेत, तर हे मी या दोन गोष्टी याच्यात ठेवलेल्या आहेत. आणि हे साडीचे जे कवर आहेत हे मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याची लिंकसुद्धा तुम्हाला देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे लिंक.
आणि ज्या आत्ताच्या सध्या म्हणजे सध्या रिसेंटली मला नवरात्रीच्या साड्या लागल्या होत्या, त्या मी आता इथे असंच ठेवल्या आहेत, कारण की मला ह्या ड्रायक्लीन करायच्या आहेत म्हणून मी इथेच ठेवून दिलेल्या आहेत. असा काहीसा मी माझा वरचा कप्पा ऑर्गनाईज केलेला. साड्या मी दरवेळेस खालच्या कप्पात ठेवलेल्या असतात, पण आता म्हटलं की ते एकावर एक एकावर एक खूप होऊन जातात, म्हणून मी आता ह्या अशा पद्धतीने ऑर्गनाईज केले जेणेकरून इझिली मला इथून कोणती साडी नेसायची किंवा काय हे मला कळेल. आणि तसंही मी बऱ्यापैकी साड्या नेसत नाही. आणि माझ्या या साड्यांची साड्यांचं कलेक्शन तुम्हाला जर बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ साड्यांचं कलेक्शन घेऊन येणार आहे, तुम्हाला हवं असेल तर. हां, ओके. तुम्ही हा कप्पा तर बघितलेलाच आहे, याच्यामध्ये माझे सगळे नवीन कपडे आहेत. त्यानंतर इथे मी सर्व डेली यूजच्या आपल्या नाईटी ज्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. इथे माझे कुर्तीज आहेत, इथे कुर्ती आणि पायजमा आहे. इथे माझे स्कर्ट आणि लेगिन्स आहे. ते ओढणी वगैरे ठेवले, एमर्जन्सीमध्ये पटकन बाहेर जावं लागतं तर ते दुपट्टा ओढणी ठेवलेले आहे. इथे माझ्या सगळ्या जीन्स आहेत, ट्राउझर आहेत, हे माझे टॉप्स आहेत जीन्सवरचे सगळे, आणि इकडे प्लाझो, स्कर्ट वगैरे वेस्टर्न वेअर, हे सगळा हा पूर्ण कप्पा वेस्टर्न वेअर आणि हा डेली यूज. ओ फायनली याचा डोअर ऑटोमॅटिक क्लोज व्हायला लागलेला आहे. म्हणजे आता माझ्या कपड्यांचा असे ढीग करून मी ठेवलेला नाही आहे, कारण की खूप छान वॉर्डरोब ऑर्गनाईज केलेला आहे, त्याच्यामुळे आता माझं वॉर्डरोबसुद्धा प्लेन लागलेलं आहे. आणि मला खूप आनंद होतोय की बऱ्याच दिवसांनी, अक्षरशः चार महिन्यानंतर मी माझं वॉर्डरोब ऑर्गनाईज केलं. आणि काय व्हायचं की कपडेच सापडायचे नाही, म्हणून आज ठरवलं की नाही, आज आपण आता सेट करूनच घेऊया हे सगळ्या गोष्टी. याच्यामध्ये मेस खूप झाला. आता हे करता करता माझी मुलगीसुद्धा झोपलेली आहे, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी वेळ मिळाला हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि तुम्हाला जर आवडला असेल माझी वॉर्डरोब टूर तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि धन्यवाद, तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला.